शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या आर एम ओ ऑफिससमोर कंत्राटी कामगारांना सेवेत सामावून घेण्यासाठी आंदोलन कमी, स्टंटबाजी करतानाचं चित्र पाहायला मिळालं.
घाटी रुग्णालयामध्ये महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना संलग्न आयटक छत्रपती संभाजीनगर यांच्याद्वारे आज सकाळी अकरा वाजता आंदोलन करण्यात आलं. कोरोना काळातील कथित कोविड योद्धे कंत्राटी कामगारांना प्राधान्याने सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे आणि घाटी रुग्णालयामध्ये गरज असलेल्या सुमारे दोन हजार सफाई कामगारांची भरती करण्यात यावी, त्याचप्रमाणे सात तारखेपूर्वी कायदेशीर पगार द्यावा या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. तसेच अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी युनियन सोबत चर्चा करावी अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली आहे. अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे हे आंदोलनस्थळी आले असता काही हुल्लडबाज आंदोलकांनी अधिष्ठातांच्या बॉडीगार्ड सोबत वाद घालून गोंधळ घातला. त्यामुळे आपल्या मागण्यांसाठी अशी हुल्लडबाजी करणे योग्य आहे का असा सवाल.
आयटक जिंदाबाद, रिक्षा
त्यांना मारलं ना.
काय काय झालं काय?
जाऊ द्या.
काय झालं ताई? ताई, झालं काय? काय झालं काय?
माझी पुतणी सर, त्या सुक्रे सर आलता, ते तर काही मागणी ऐकत नाही.
आयटक जिंदाबाद.
त्यांना माझ्या पुतणीला मारला सिक्युरिटी गार्डनी.
सिक्युरिटी गार्डनं मारला, डीननं पण हात उचलला तिच्यावर. पोरगी आता कॅज्युटी मध्ये टाकलेली आहे, आम्ही तिला टाकून आलेलो आहे तिथं. त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे डीनवर.
झालीच पाहिजे.
पोरीला कधी केस धक्का लागला का डीन गेला आमच्या हातातून.
कोणी मारहाण केली?
डीननं मारलं, डीननं मारलं, सिक्युरिटीनं बी मारलं.
सिक्युरिटीला मारला, आधी सिक्युरिटीला मारलं, मग मारलं,
हा, पोरगी थंडीगार पडलेली आहे आमची तिथे कॅज्युटी मध्ये.
ढकललं तिला. तिला बीपी शुगर सगळं आहे तिला, अटॅकची बिमारी येते तिला. हा,
हृदयाचे हृदयाचा प्रॉब्लेम आहे तिला.
प्रॉब्लेम माझी पुतणी आहे ती.
आपणाला सर्वांना माहिती आहे की आम्ही वारंवार आंदोलन करीत आहोत. आम्हाला आंदोलन करण्याची, या ठिकाणी घसा कोरडा करण्याची काही हौस नाही, आमच्याकडे वेळ पण नाही. परंतु या ठिकाणी जे अधिष्ठाता आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचे डॉक्टर शिवाजी सुक्रे हे आम्हाला अस्पृश्यतेची वागणूक देत आहेत असा आमचा आरोप आहे. अनेकदा आम्ही जाऊन भेटलो, अनेकदा या ठिकाणी आर एम ओला द्या म्हणतात, त्या ठिकाणी भेटत नाहीत. आम्ही अनेकदा त्यांची वेळ मागितली तरी देखील ते वेळ देत नाहीत. एकदा त्यांनी डॉक्टर हरबडेंवर जबाबदारी दिली होती की त्यांनी संपर्क करावा, परंतु एकीकडे हरबडेंना म्हणायचं की वेळ घ्या, वेळ द्या यांना, आणि कानात परत सांगायचं की नका देऊ. मागच्या दहा तारखेला देखील आम्ही या ठिकाणी आलो होतो. डॉक्टर गडप्पा प्रभारी अधिष्ठाता होते, डॉक्टर शिवाजी सुक्रे परदेशात गेले होते. त्यांनी गड डॉक्टर गडप्पांनी जबाबदारी घेतली की मी आल्यानंतर तुमची भेट घालून देतो. लोकशाही पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलेला आहे संविधानानं.
परंतु एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला हार घालायचा त्यांनी आणि त्यांच्या संविधानाचा अवमान करायचा आणि त्यांच्या लेकरांचाही अवमान करायचा. आणि म्हणून या डॉक्टर शिवाजी सुकरेंवर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. सात तारखेपर्यंत पगार करण्याची जबाबदारी त्यांची आहे. कामगार उपायुक्तांनी अनेकदा त्यांना पत्र दिलेले आहेत, आम्हीच त्यांच्यावर दया करतो आणि गुन्हा दाखल करू नका म्हणतो, परंतु ते आमची काही दया करत नाही. अहो सुकरे साहेब, तुम्ही जरा काही महिने तुमचा पगार बंद करून बघा, मग काय होतं ते कळेल तुम्हाला. पण मला असं वाटतं तुम्हाला पगार झाला तरी बंद झाला तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही, कारण वरची कमाई तुमची फार दिसते, ठेकेदाराला कसा वेळ देता. आमची अशी मागणी आहे की या सगळ्या सर्व कोविड योद्ध्यांना सेवेत सामावून घेतलं पाहिजे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की या सर्व कोविड योद्ध्यांना सेवेत सामावून घेऊन तुम्ही टाळ्या वाजवल्या, थाळ्या वाजवल्या, पुष्पवृष्टी केली, आता तुमच्या आश्वासनाची पूर्तता करा, हे सांगण्यासाठी देखील आम्ही आलेलो आहोत.